Venkatesh Paradise Pune.
Amenities, club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम. आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. जलजीवन योजनेची कामं होत असताना अनेक ठिकाणी ठेकेदार आणि ग्रामपंचायत यांच्यात समन्वय नसल्याचे आढळत आहे. वास्तविक ग्रामपंचायतीच्या आधिपत्याखालीच ही योजना चालणार आहे. त्यामुळे प्रत्येक ग्रामपंचायतीत ठेकेदार, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकारी किंवा प्रतिनिधीची बैठक झाली पाहिजे. त्यांनी गावातील कामाचा डी पी आर ग्रामपंचायतीला दिला पाहिजे. समन्वय साधूनच कामे झाली पाहिजेत. प्रत्येक वाडी वस्तीवरील प्रत्येक घरासाठी पाणी आले पाहिजे हा मुख्य उद्देश ठेवून स्थानिकांनी लक्ष देणे आवश्यक असल्याचे आवाहन पुरंदर हवेलीचे आमदार माननीय संजय जगताप यांनी केले. पाहूयात सविस्तर वृत्त. सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
कनेक्ट केलेलं कनेक्ट केलेलं होतं, ते आता पाडायचे फक्त टाकी. ते लास्ट टाइम टेंडर फ्लोट केलं, कोणी घेतलं नाही. मग सेकंड कॉल दिला, आता कोण
आज ओपन होईल. आणि सर, काम थोडंसं फास्ट झालं पाहिजे आणि जी तुटफूट दुरुस्ती होती ना काम करताना, ती तिथल्या तिथं केली पाहिजे, म्हणजे त्वरित केली पाहिजे.
आणि ते जरा बघितलं पाहिजे. मी साईटवरती गेलतो, तुमचा इंजिनियर नाही, तुम्ही नाही, कोणी, म्हणजे एक दुर्दैव असं ब- बघितलं त्या दिवशी चुकून मी साईटवरती गेलो होतो, एकाला भेटायला गेलो म्हणून. म्हणजे सरपंच ताई मला म्हणायचे ना, कॉन्ट्रॅक्टरचा इंजिनियर होता ना आपला इंजिनियर होता सरपंच.
हो.
माझं काय म्हणणं आहे, काम चालू असताना कोणीतरी उपस्थित पाहिजे ना तिथं सगळ्याच गावांना, म्हणजे आणि सरपंचांनाही सगळ्यांना सांगायचंय. काय होतंय, गावात तुमचं काम होतंय, तुमची जबाबदारी, ग्रामपंचायतीचं शिपाई तरी पाहिजे तिथं. नाही ग्रामपंचायत सदस्य त्यांच्या वॉर्ड मधला नाही, ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक नाही, शिपाई तरी पाहिजे का नाही ताई?
हो सर, त्याच्यामुळे वाद फार वाढतो मग ते.
एक मिनिट, वादाचा प्रश्न नाही, पाणी हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. कोणीतरी तिथे पाहिजे. आणि दुसरं म्हणजे कॉन्ट्रॅक्टरचा इंजिनियर किंवा आपला इंजिनियर, दोन्हीपैकी एक जण साईटवरती कंटिन्यूस पाहिजे. दुसरं एक आहे ना ग्रुप करावा, आणि त्या ग्रुपमध्ये मलाही घ्या आणि व्हिडिओ मॅडमलाही घ्या आणि त्याच्यामध्ये ना रोज अपडेटेड फोटोग्राफ पाहिजे, काय प्रोग्रेस आहे ते आणि कुठं हार्डल्स आहेत. आणि ग्रुपचा डिसअपिअर मेसेज आहे ना ट्वेंटी फोर आवर्सच करा, म्हणजे ते जास्त फोटो पण ते आमचे फोन हँग नाही होणार.
नाही तर तेव्हा तुम्ही आले ना, दुसऱ्या साईटवर होते, दुसरी साईट पण तिथे चालू होती बाहेर. त्या त्या मुमेंटला सगळे तिथे होते. त्याच मुमेंटला तुम्ही फक्त दुसरीकडे होते तिथे मेन रोडला, गावात तेव्हा कोण नव्हतं
त्याच्यामुळे पण प्रॉब्लेम झाले सर. इकडे काम तिकडे काम, मग ते इकडं तिकडं असं हे पण झालं. आणि काय नादुरुस्त होईल किंवा काय तुटफूट होईल ती तिथल्या तिथं दुरुस्त केली की लोकांच्या आणखी प्रॉब्लेम वाढणार नाही. तुम्ही म्हटला तसं तो पॉईंट खूप बरोबर आहे. एक टेक्निकल माणूस असेल ना बरोबर, तर ह्या काहीच अशा काही अडचणी येणार
काय झालं आता ताई, मी तुम्हाला सांगू का, म्हणजे मला सगळ्यात सरपंच मग ते डिस्ट्रीब्युशनला जोडून तुम्ही एक रिवाईज करून द्या ना मग.
सीमेपर्यंत घ्यायचंय.
आपण सहाशे मी केले, अजूनही मागणी अजूनही करेल मी, नो डाऊट. फक्त टेक्निकली अडचण काय बिल देता येत नाही फक्त.
मॅडमची विचारा सरपंच आणि पंधराव्या वित्त बरोबर ना, त्याच्यामध्ये तुम्ही ते करू शकता. व्हिडिओ मॅडमच्या बरोबर एक मीटिंग आहे ग्रामपंचायतीची आणि ते मॅडमकडून अप्रुव्हल घ्या, विषय संपून जाईल लगेच.
मॅडमचे पण आभार मानते. मी टँकरनी पाणी पुरवठा केला, खूप कठीण परिस्थिती होती मॅडम.
त्यासाठी तीन वेळा आले मॅडम.
चला आले काही.
पुढचा गण आपला थोडा आपण वित्त आयोगाचा आढावा नंतर घेणार आहे, थोडं वेट केलं बाहेर तर बरं पडेल. आमदार साहेब आढावा घेणार आहेत.
मीटिंग आणि पंप हाऊस हे काम राहिले, खोलीकरण होईल. बाकी वाडी वस्तीवर पाईपलाईन पूर्ण झाली, कनेक्शन पण दिले.
काय नाही.
बारा महिने आता उन्हाळ्यात होतं का पाणी?
ॲडिशनल आडवं काम पाणी कमी पडलं होतं, इमर्जन्सी त्यांनी दिलेलं आहे.
मानवली.
हो, नवीन टाकी.
पाईपलाईन जाते, शिफ्टिंग करावं, हा शिफ्टिंग करावं लागेल. थोडा एक विषय ठेकेदाराला सांगावं लागेल.
यांना जागा दाखवा, आपण शिफ्टिंग करून घेऊ. ऑलरेडी मी सांगितलं होतं.
आणि सोर्स कुठे खानावडीचा?
शाळेच्या मागे आहे.
त्या ता- पाझर तलावाचा पण पाणी होतं का बारमाही तिथे?
उन्हाळ्यात कमी जातं.
आता ह्या वर्षी होतं का?
आता ह्या वर्षी नव्हतं. टँकर लागला ह्या वर्षी.
न मग माझं काय म्हणणं आहे, खानावडीचं पण एक पत्र द्यावं. पारगाव प्रादेशिक जी होती ना, त्याच्यामध्ये ते सोर्स अंतर्भूत करून द्यावं म्हणून.